अरुण तुलसी माला कंदरम गंगनेत्रम
सदैव विठ्ठलं चिंतयामि.
आज आपण एक आज आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. दिसायला जरी छोटा विषय असला तरी खूप मोठा आणि गंभीर विषय आहे. आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत याचं कारण असं आहे, जिला आपण आई म्हणायचं आहे, जिला आपण बहीण म्हणायचं आहे आणि जिला आपण मुलगी म्हणायचं आहे, त्यांच्या जीवावर उठलेले हे काही दुष्कृत्य करणारे काही लोक आहेत. या लोकांवर कुठेतरी पावबंदी घातली पाहिजे. दुसरी गोष्ट, आतापर्यंत आपल्या भारतावर म्हणा किंवा विश्वावर म्हणा, ज्यावेळेस ज्या ज्या वेळेला संकट आले त्यावेळेस केवळ साधू आणि संतांनी आणि आपल्या संघाच्या कार्यकर्त्यांनीच हा सगळा जो आलेला संकटाचा वेढा होता तो आतापर्यंत उद्ध्वस्त करून लावलेला आहे. परंतु आता इथून पुढे मात्र जागायची वेळ आलेली आहे. आणखीन खूप लोक आपले ज्यांना आणखीनही त्याचं ज्ञान नाही आहे, अनभिज्ञ आहे, तर असे लोक जे आहेत ते जागे झाले पाहिजे. कारण पहिल्यापासून इतिहासामध्ये आतापर्यंत नोंद आहे, ज्यावेळेस बळीराजाला जन्म दिला त्या आईने सुद्धा ज्यावेळेस देव दान मागायला आले, मला 3 पावलं भूमी दे, त्यावेळेस सुद्धा आई म्हणते, भली हुई सती नहीं गई राजा विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया की प्रभु पसारे हात. आणि पुन्हा शेवटचं वाक्य सर्वांना दृष्टांत माहिती आहे, मला शेवटचं वाक्य सांगून जायचं आहे. जननी जने सो भक्त जने या दाता या शूर, नहीं तो जननी वांज भली क्या खोते या नूर. आईने जन्म द्यावा लागतो तर तो असा द्यावा लागतो, जननी जने सो भक्त जने, एक तर भक्ताला जन्म द्यावा, जननी जने सो शूर जने, शूराला जन्म द्यावा, आणि जननी जने सो दाता जने, दात्याला जन्म द्यावा. तर आपल्या भारतामध्ये राजाला जन्म देणारी आपली जिजाऊ माता आहे, भक्ताला जन्म देणारी आपल्याच महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये ज्यांना ज्ञानोबारायासारखं रत्न ज्यांच्या पोटी जन्माला आले अशा रुक्मिणी माता, असे संतही जन्माला आले. आणि जर वीर म्हटलं तर आपले हे संघाचे जे जे काही तरुण कार्यकर्ते हे सगळे आपल्या माता भगिनींच्या कुशीमध्ये वाढून खूप मोठे संघर्ष योद्धे झालेले आहेत. ज्यावेळेस आपल्या भारताच्या एका श्रद्धास्थानाला कुणीतरी हात लावला होता, जिथे मस्जिद उभी केलेली होती ती पाडायची होती, ती त्यावेळेस सुद्धा आपल्या बीड जिल्ह्यातून खूप असे क्षत्रियगण गेले आणि तिथे सुद्धा लाल आणि भगवा झेंडा तिथे लावला. माझ्या महाराष्ट्राचा आपल्याला सर्वांना स्वाभिमान आहे. आपल्या हिंदू जर म्हटलं तर हिंदूमध्ये सुद्धा संघावर जास्त आपल्या भारतांचा किंवा अन्य अन्य सगळ्यांचाच हा विश्वास आहे. तो असाच विश्वास टिकावा, असाच विश्वास आपण जोपासावा आणि आपलं हे जे आता हाती घेतलेलं कार्य हे खूप आता उद्धृतपणाने किंवा मोठं व्हावं हीच अपेक्षा करतो. जे काही आपल्या मी प्रांताचा अधिकारी आहे, परंतु तरीसुद्धा जे काही आमचे मित्रमंडळी आहेत, जे आपले संघाचे माणसं आहेत, अधिकारी आहेत, जे आमच्यावर जिम्मेदारी टाकतील ते आम्ही पूर्ण करण्याच्या तयारीमध्ये आहोत.